दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
झटपट श्रीमंत होण्याच्या नादात तरुण पिढी ऑनलाईन जुगारात अडकल्याचं भयानक वास्तव समोर येतंय. गेम किंग या ऑनलाईन व्हिडिओ गेम तसेच अन्य प्रकारच्या ऑनलाईन जुगारात तरुणांनी लाखो रुपये बुडवलेत. रायगड जिल्ह्यात सध्या हा प्रकार सर्रास सुरू असून याचं मुख्य केंद्रबिंदू रोहा तालुक्यात असल्याची माहिती समजतीये. अनेक कुटुंब या गेम किंग जुगारात उद्ध्वस्त झालेत. या जुगाराच्या नादात एकाने तर चक्क आपलं घर गहाण ठेवून श्रीमंत होण्याच्या आशेवर पैसे लावले, मात्र तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी अवस्था त्याची झाली. त्यामुळे अनेक कुटुंब या जुगारात उद्ध्वस्त झाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलंय. पोलिसांकडे या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबानं सातत्याने आपली फसवणूक झाल्याची तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस या तक्रारींकडे पाठ फिरवत असल्यानं या व्यावसायिकांच्या तेजीत वाढ होताना दिसतीये. रायगड जिल्ह्यात सुरू असलेला गेम किंग ऑनलाईन जुगार अनेक तरुणांना उद्ध्वस्त करत आहे. या गेमच्या नादात लाखो रुपयांची लूट हे व्यावसायिक करतायत. या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही बाब निदर्शनास आणून देणार असल्याची माहिती अलिबागचे मनसे तालुका अध्यक्ष सिद्धांत म्हात्रे यांनी दिली आहे. याबाबत कारवाई न झाल्यास मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मी रॉमधून आलेलो आहे, खा खारापटी गावचा रहिवासी आहे. गेम किंग ह्या नावाने जे चक्री आलेला आहे ना, त्याच्यामध्ये तो अडकलेला आहे. तर मी रोहा पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ते काही लक्ष देत नाही, म्हणून मला इथपर्यंत या यावं लागलं. आणि ते रोहातून चक्री गेम किंग बंद व्हायला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि बाकीची मा जी माझा मुलगा तर बेकार झालेला आहे, पण दुसऱ्यांची मुलंसुद्धा होऊ नयेत अशी मी मा माझी इच्छा आहे. जवळजवळ त्यांनी चार पाच लाख घालवलेत. माझे मी ऑपरेशनसाठी आणलेले एक लाख रुपये होते, तो पण घेऊन गेलेला आहे. पुन्हा त्याची स्वतःची एक बाईक एस एस कुठले घेतली होती, ॲक्टिवा, तीसुद्धा त्यांनी कुठेतरी अशी ठेवलेली आहे, त्याच्यावर पैसे काढलेले आहेत. आणि दागिने हे ठेवून ज्वेलर्समधून, मनोज ज्वेलर्समधून पैसे काढलेले आहेत त्यांनी. मला असं समजलं मनसे ऑफिस अलिबागमध्ये आहे, त्यांच्याकडे मी दाद मागण्यासाठी आलेलो आहे. मी आता हे त्यांच्याकडनं लेटर हे करून एस पी ऑफिसला देणार आहे.
दोन दिवसापूर्वी एक महिला माझ्याकडे आलेली, तिच्या पतीने तीन लाख रुपये जमवलेले घरासाठी, ते तीन लाख रुपये तिने त्या गेम किंग मध्ये हारली ती महिला. आत्ताच दोन दिवस नाही झाले आणि हे आजोबा आता आजोबा आले, दोन दिवस नाही झाले तेव्हा त्या दोन दिवसांनी पत्रकारांना पण त्या ही गोष्ट एस पी साहेबांना सांगितली आहे, तरी पण अजून हा हे गेम किंग सारखे डेंजर गेम चालू आहेत. आजोबांचा मुलगा पाच ते सहा लाख रुपये हरला, त्या आजोबांनी एक लाख रुपये जमवलेले डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी, त्या ऑपरेशनचे पैसे त्या मुलांनी हरवले. परत त्यांचे दागिने, मंगलसूत्रासारखी वस्तू त्यांनी गहाण ठेवून या गेम किंग मध्ये या गेम मध्ये हरलाय. तर या- ही गोष्ट रायगडमध्ये का सरासरी चालू आहे? पोलीस प्रशासन या प्रशा या गेम किंग मध्ये किंवा या गेम मध्ये को- काहीच बघत नाहीये. तरी मी प्रशासनाला एकच विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती करतो, माझ्या कोकण आणि या रायगडकडे लक्ष देऊन हे दोन नंबरचे धंदे हे बंद झालेच पाहिजे. नाही बंद झाले तर मी साहेबांकडे ही गोष्ट घेऊन जाणार आणि मनसे स्टाईलने आंदोलन करून.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.